जी मतमोजणी झाली त्याचा निकाल या ठिकाणी जाहीर करत आहे. अन्सारी मोहम्मद अब्दुल मोईज अब्दुल अजीज यांना मिळालेली मते 5372, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. रामेश्वर अशोक उमप मिळालेली मते 70, अपक्ष. गवारे महादेव गंगाधर मिळालेली एकूण मते 90, राष्ट्रीय समाज पक्ष. प्रेरणा उत्तम डाले मिळालेली मते 104, बहुजन समाज पार्टी. दुराणी जुनैद खान अब्दुल्ला खान मिळालेली मते 10,190, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. नाईक शिवराज श्रीरंग मिळालेली मते 301, अपक्ष. खान असेफ खान शेरगुल खान मिळालेली मते 10,626, शिवसेना. पठाण मुकीत पठाण मेहमूद मिळालेली मते 201, ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन. रुमाले राहुल तुकाराम मिळालेली मते 91, वंचित बहुजन आघाडी. शेख खदीर शेख ख्वाजा उर्फ बापू मिळालेली वैध मते 94, अपक्ष. नोटा ला मिळालेली वैध मते 92. एकूण वैध मते 27,231. एकूण मते 27,231. वरील उमेदवारांपैकी खालील व्यक्ती वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करते. श्री खान आसेफ खान शेरगुल खान, पक्ष शिवसेना. धन्यवाद. प्रभाग क्रमांक 1, जागा अ, निवडणुकीचा निकाल याप्रमाणे जाहीर करण्यात येत आहे. आठवे रेणुका मिलिंद, एकूण मते 1308, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. लालजरे विमलबाई प्रकाश 552, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. हिवाळे कविता दिलीप 786, शिवसेना. नोटाला 31 मते पडलेली आहेत. एकूण वैध मते 2677. या उमेदवारांपैकी आठवे रेणुका मिलिंद, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करते. श्री आठवे वायदे. ते अजिजाबीला एक झालं. कोणी ते रिकामे झालं. प्रभाग क्रमांक 1, जागा ब, निवडणुकीचा निकाल याप्रमाणे घोषित करण्यात येतो. दादरे संदीप सोपान, एकूण मिळालेली वैध मते 38, राष्ट्रीय समाज पक्ष. पठाण अजिजाबी रशीद खान 1203, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. पठाण एजाज खान अहमद नसीर मिळालेली वैध मते 820, शिवसेना.
रेहमान बेग नईम बेग 25 अपक्ष, लतीफा बेग खयूम 554 नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, नोटाला 37 मते पडलेली आहेत. एकूण मतांची संख्या 2677. या उमेदवारांपैकी पठाण अझीजाबी रशीद खा हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून निवडून आल्याचे मी जाहीर करते. जाहीर करत आहे. कदम लक्ष्मण लक्ष्मण रंगनाथ 607 मते मिळालीत, शिवसेना. कदम सिद्धार्थ संभाजी 463 मते, राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. ढवळे जयराम रमाजी वैध मते 53, वंचित बहुजन आघाडी. फुलवारे अतीन केशवराव 673 मते पडली, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. नोटाला 13 मते पडली. एकूण मतांची संख्या 1809. या उमेदवारांपैकी प्रभाग क्रमांक 2 जागा अ साठी फुलवारे अतीन केशवराव वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करते, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. प्रभाग क्रमांक 2 जागा क्रमांक ब, नाईक कुसुमबाई बापूराव मिळालेली वैध मते 564, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. फारोकी आरशिया सरफराजुद्दीन मिळालेले वैध मते 539, शिवसेना. सिद्दीकी रुबीना बेगम शाकेर मिळालेली वैध मते 683, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. नोटाला 23 मते मिळालेली आहेत. एकूण मतांची संख्या 1809. या उमेदवारांपैकी सिद्दीकी रुबीना बेगम शाकेर, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी ह्या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करते. कुठे बोलून घ्या ना त्यांना. चला घ्या, पुढचं घ्या.
किती पैसा खाल्ला राष्ट्रवादीच्या लोकांनी? किती पैसा खाल्ला? आमचे सुद्धा वाटते नाही सगळे लोक काँग्रेस, राष्ट्रवादी, बोर्डीकर, बोर्डीकर.
प्रभाग क्रमांक 3 जागा क्रमांक अ निवडणुकीचा निकाल याप्रमाणे घोषित करत आहे. ढवळे अरुणा नितीन मिळालेली वैध मते 522, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. ढवळे चंद्रकला अनिल मिळालेली वैध मते 684, शिवसेना. ढवळे ज्योती लिंबाजी मिळालेली वैध मते 36, वंचित बहुजन आघाडी. ढवळे मनीषा प्रियदर्शन मिळालेली वैध मते 346, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. नोटाला 27 मते पडली. एकूण मतांची संख्या 1615. या उमेदवारांपैकी ढवळे चंद्रकला अनिल, शिवसेना ह्या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करते. प्रभाग क्रमांक 3, जागा क्रमांक ब, कुलकर्णी संजय बालासाहेब 498 मते पडली, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. चौधरी अशोक नारायणराव मिळालेली वैध मते 654, शिवसेना. सिद्दीकी मोहम्मद सलीम मोहम्मद अलीम मिळालेली वैध मते 452, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. नोटाला 11 मते पडली. एकूण मतांची संख्या 1615. या उमेदवारांपैकी श्री चौधरी अलोक नारायणराव, शिवसेना हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करते. चार घ्या.